लक्षात दिलं जाते इथूनच जाणार आम्ही गाड्या मागून मागून आजू आहे ते आमच्या गाडी आज आमचा कचरा उघडायचा आता गाडी बायका आम्ही तीन दिवस झाले खाली आहोत उभं राहून सगळी कामं करून घ्यावी लागत

त्यांच्या नागरिक हे आहेत नगरसेवक आहेत हे आहेत त्यांच्याकडून जाऊन या तेव्हा आम्हाला मिळत होत आता तो आता साप एकदम सुंदर केलं काम आमचं पण आमची पण बिल्डिंग तीन चार दिवस झाले लाईट नाही मोबाईल बंद आमचे मग तुम्हाला सर तुम्हाला भेटायला यायचं ना सगळ्या बिल्डिंगला भेटत तर तुम्ही कशाला सगळ्यांना भेटता तसे त्यांनी पण भेटायला पाहिजे होतं ना आम्हाला

वर्ष आहे पुण्या पुढे परिषद पुढं भर बाजवायला वेळ आलं काय आहे आपल्याकडे महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग होत नाही म्हणजे टाउन प्लॅनिंग न झाल्यामुळे हे सगळ्या गोष्टी होतात आम्ही घेतलं म्हणून आमचं नुकसानच आलं दादरीचं आम्ही कसं आहे या सगळ्या याच्यामध्ये कोणाचं एकाचं लक्ष नाहीये शंभर एजन्सी काम करतात मी मागे पण सांगितलं होतं की जोपर्यंत या शहरांमध्ये ज्या एजन्सी काम करतात त्या एकत्र बसत नाही तोपर्यंत या शहरांचं काही नाही होणार फक्त नुकसान होणार आता आता साधी गोष्ट होती की आता जे मला बोललात ना इथे ब्रिज केलाय बरोबर आहे त्याच्या मागचा विचार काय आहे माहित नाही बरोबर म्हणजे या एजन्सीला ही एजन्सी काय करते माहिती माहिती नाही या एजन्सीला ही एजन्सी काय करते माहिती नाही आणि त्याच्यामध्ये नुकसान तुमचं होणार आणि मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे की इन्शुरन्स कंपन्यांनी काय त्यांना पैसे तुम्हाला मिळणार नाही मिळणार मला माहिती नाही पण मला असं वाटतं तुमचं नुकसान सरकारने भरून दिलं पाहिजे मी विरोधात आहे असं समजू नका किंवा त्यांच्या बरोबर आहे असंही समजू नका पंचनामे करून गेले त्याच्या बदल्यात काय सरकारचा किंवा त्या खात्याचा निष्काळजीपणा आहे आणि त्या निष्काळजीपणामध्ये तुम्हाला ते भोगावं लागेल मला मला ज्यांच्याशी संबंधित व्यक्तींशी बोलायचं त्यांच्याशी मी बोलीन आपल्याला माझं काय बोलणं होतं मी आपल्याकडे येस येस धन्यवाद आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा